Audio Jungle.
माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्यावर भिंगार पोलीस ठाण्यामध्ये अपहरण करून खंडणी मागण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता त्यांचे काका आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर यांच्यावरही तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोपट रामराव शेळके यांनी ही तक्रार दाखल केली असून चौदा मे रोजी पोपट शेळके यांना फोन करून दादाभाऊ कळमकर यांच्या भुतकरवाडी या ठिकाणी घरी बोलवण्यात आलं. त्या ठिकाणी शेळके हे गेले असता अभिषेक कळमकर, दादाभाऊ कळमकर आणि मच्छिंद्र झेंडे या तिघांनी तू आणि तुझा भाऊ रवींद्र शेळके याने आमचं नुकसान केलंय, त्याचे पैसे दे, नाहीतर तुझी शेतजमीन विक आणि माझी भरपाई करून दे म्हणून तिघांनी शिवीगाळ करून दहशत करून जीवे जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आली आहे. त्यानुसार पोलिसांनी कलम तीनशे बावन्न, तीनशे पन्नास तीन दोन अन्वये गुन्हा दाखल केला आहे.
माझं नाव रवींद्र रामराव शेळके, राहणार कोल्हेवाडी. मी दादनगरचे माजी आमदार दादाभाऊ दशरथ कळमकर यांच्याकडे ड्रायव्हर ही नोकरी करत होतो. गेली आज दहा वर्षे मी त्यांच्याकडे नोकरी केली, परंतु त्यांचे आणि त्यांचे पुतणे अभिषेक कळमकर या दोघांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये जे काही घोटाळे केले होते आर्थिक, ते मला सर्वस्वी माहीत असल्यामुळे मी त्यांची नोकरी गेल्या दोन वर्षापासून सोडून दिली होती. नोकरी सोडून दिल्या असल्यामुळे ते मला विविध प्रकारांनी मला टॉर्चर करत होते आणि मला माहीत होतं की त्यांच्या त्यांच्यापासून दोघांपासून माझ्या जीवाला धोका आहे. अशाच प्रकारे गेल्या सहा महिन्यात त्यांनी माझ्या रोडवर मा निव निंबुडी त्या आपल्या कोळेवाडी फाट्याच्या थोडं पुढं माझ्या अंगावर गाडी घालायचा प्रयत्न केला. त्याच्या प्रयत्न केल्या प्रयत्न केला असता मी नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये त्या तशी रितसर तक्रार पण दाखल केली होती. आणि आत्ता गेल्या आठवड्यात गेल्या सोमवारी दुपारी मी माझी सासरवाडी वाकडूला जात असताना यांनी मा यां अभिषेक कळमकरच्या सांगण्यावरून माझं अपहरण करण्यात आलं. अपहरण करण्यात आ अपहरण करण्या अपहरण करून ते मला चिखली या मच्छिंद्र झेंडेच्या गावी घेऊन गेले. गावी घेऊन गेले, तिथं स्वतः अभिषेक कळमकर आला, दांडा घेऊन आले. मला तिथं विविध प्रकारे हाणमार केली आणि मला म्हणले माझे पैसे देऊन टाक, तुझे तुझे सगळ्या प्रॉपर्ट्या माझ्या नावावर कर, असं म्हणून तिने मला मारहाण केली. नंतर मला नगरला आणलं. नगरला येऊनसुद्धा तिने माझ्याकडून विविध प्रकारच्या नोटऱ्या करून घेतल्या. माझी गाडीवर गाडी ताब्यात घेतली, तिची नोटरी केली. म्हणजे भरपूर त्याने मला टॉर्चर केलं. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी माझे भाव पोपटराव शेळके यांनाही बोलून त्यांनाही टॉर्चर करण्यात आलं. एक बाई मध्यस्थी घा मध्यस्थी घालून त्या बाईचे माझे विविध प्रकारचे फोटो काढण्यात आले आणि मला ब्लॅक म्हणजे मला त्यांनी म्हणजे माझी त्यांनी ब्लॅकमेलिंग चालू केली. आणि तसंच ते पोपटरावला म्हणले की तुझं आणि तुझ्या त्या रवी शेळकेचं आम्ही संतोष देशमुख करू, तुमच्या दोघांचे तुकडे करू आणि बोरमध्ये टाकून देऊ. तरी पण आज मी कसतरी दयावया करून त्यांच्यापासून मी ते सुटलो आणि आज मी इथं पोलीस स्टेशनला तक्रार दाखल मी रितसर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. तरी पण मला न्याय हवा आणि त्यांच्यापासून मला आणि माझ्या कुटुंबाला, संपूर्ण कुटुंबाला धोका आहे. आम्हाला कुटुंबाला जर काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार हे कळमकर कुटुंब राहील. मला न्याय हवा आणि मला संरक्षण पण हवं आहे.
Audio Jungle.